दिसत नाही. खुर्च्या हे केला पाहिजे. इथं दिसते व्यवस्थित.
होय, हे केलं बघ, टाकले बघ.
काय?
ते दुकानात गेला तिथं.
आलंय काय? नमस्कार, गुड आफ्टरनून. भरपूर उशीर झालाय आज लाईव्हला. विजय दादा हाय, झालं का जेवण? आपली लाईव्ह आज उशीर, आता असंच होणार, उशीरच होणार लाईव्हला. तर झालं का जेवण? राजू दादा हाय. डीपी दिसत नाही अहो राजू दादा. हा दिसला दिसला. झालं का जेवण? नाही. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन करा सर्वांनी, जे कोण लाईव्हला आहेत त्यांनी. हो हो झालं जेवण झालं आत्ताच, मागाशी मागाशीच झालं. लाईक डन करा जे कोणी लाईव्हला आहेत त्यांनी. तर जे कोणी इस्लामपूरचे आहेत, वातावरण मस्त झालंय, दाखवत बाहेर खोलीमध्ये काय बसून बसून दाखवायचं की नाही. तर या सर्वांनी आंबे खायला या. कोण इस्लामपूरचे असतील त्यांना नक्की सांगा. उतरवलेत आंबे काल, मस्त जोराचा पाऊस झाला होता, पण आम्ही अगोदरच उतरवलेले म्हणून एवढे तरी राहिले आंबे, नाहीतर भरपूर नुकसान झालं असता. हे झाकून ठेवलेत पिकण्यासाठी आंबे. अं, राजू दादा काय सर्वांना मनापासून नमस्कार करतायत राजू दादा. तर कोणी इस्लामपूरचे असतील नक्की सांगा. रुद्र गेलाय गावाला गेलाय. तब्येत डाऊन असल्यामुळे आपला शॉर्ट व्हिडिओ वगैरे व्यवस्थित येत नाही, पण येतील आता, सोडेन परत. आज बघूया, आज आज एखादी सोडेन, एकात एक दोन उद्या. राजू दादा अरे वा छान आंबे. हो काल पण दाखवले होते. राजू दादा या खायला आंबे.
आहेत आहेत, सर्वांना आहेत, जो कोणी येईल त्याला आंबे आहेत. तर या सर्वांनी कोणाला इस्लामपूरमध्ये विक्रीसाठी कोणाला पाहिजे असतील तर नक्की घ्या आंबे. म्हणून बोले हो इस्लामपूरचे आहेत का म्हणून. राजीव दादा मी इस्लामपूरकर. हो, राजू दादा आमचे इस्लामपूरकर आहेत. Full support. Hacker of India hi, कुठून लाईव्ह आहात? सांगली इस्लामपूर. जे कोणी नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. प्रशांत दादा हाय, झालं का जेवण? ताई तुमच्या शॉर्ट व्हिडिओ छान लाईक केले, धन्यवाद राजू दादा. फुल सपोर्ट असते आमचं राजूदादांचा. कमेंट एक पण अशी व्हिडिओ नाही की त्याला राजूदादांची कमेंट नाही, हो की नाही राजूदादा? भगवती जवलप्पा भगवती मा, जय श्रीराम, जय श्रीराम. किशोर दादा हाय, विनायक दादा हाय, कृष्णा दादा संभाजीनगर का? Okay okay. आम्ही सांगलीकर. नाही शिक्षिका नाही, रुद्र आहे ना त्याला तक्ते लावलेत मी. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त इथेच असतात, तर असं वाटतं की शिकवते की काय, नाही शिकवत मी. रुद्रासाठी आहेत आपल्या. माझा मुलगा आहे रुद्र पाच वर्षाचा, तर त्याच्यासाठी तो तीन वर्षाचा असतानाच ते आणून लावलेत. राजू दादा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ राजू दादा. ओके हॅकर दादा तुमचं नाव काय? विजय दादा ताई माझ्याकडे आंबे घेण्यासाठी पैसे नाही. हो का? मग या, आम्ही देऊ, नक्की देऊ, असंच देऊ.
काय?
हॅकर दादा नांदेड. ओके नांदेड, नांदेड ऐकून आहे, नाही कधी येणं जाणं नाही. बघूया लाईफमध्ये कधी आले तर दादा नक्की भेटू. तुम्ही या. जवलप्पा भगवती तायमा नहीं हमें भी सपोर्ट करना. ओके, आपका नाम क्या है? आपका नाम बताओ, आपका चैनल है, कमेंट कर लो मेरे वीडियो पे, ज़रूर आपको सपोर्ट करो, सपोर्ट करूँगी मैं. सिर्फ जाते जाते कमेंट कर लो मेरे किसी भी वीडियो पर. ओ पी व्लॉग हाय, नमस्कार, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. कृपया करून सर्वांना एक विनंती आहे की एकच मेसेज कोणी सेंड करू नका, कारण का मला बाकीचे पण मेसेज वाचायचे असतात, त्यामुळे मी सांगत असते एकच मेसेज करा हायचं. विनायक दादा कोल्हापूरकर मी. ओके ओके, आम्ही सांगलीकर.
भगवती ताई म्हण.
राजू दादा ताई आमच्याकडे लाईट नाही. पाऊस आहे का तुमच्याकडे राजू दादा? पावसामुळे आता असंच आमच्याकडे पण सकाळपासून तीन चार वेळा जाते येते जाते येते, आत्ता आली परत light. L E D Harshal Y T, Harshal दादा खूपच छान. हो आपली लाईव्ह दादा खूप छान असते. हर्षल दादा नक्की आपला व्हिडिओ पण बघा, आवडला तर नक्की कमेंट करा सर्वांनी. सचिन दादा हाय, कुठून बोलता? राजू दादा छान बोलता ताई. हो छानच बोलायचं सर्वांसोबत. राहुल दादा हाय, सचिन दादा हाय मॅडम. ताई बोला सचिन दादा, ताई मस्त वाटतं. काय काय ना सवय असते सोडा, जे सिटीमध्ये वगैरे राहणारे असतात ना ते बोलतात की म्हणून हा मॅडम वगैरे, तर मला ताई बोलायला जास्त आवडतं. हरी कुठून बोलता सचिन दादा? हरी दादा हाय, झालं का जेवण? हॅकर दादा काय प्रदीप, ओके प्रदीप दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ओपी ब्लॉग जय श्रीराम, जय श्रीराम तुम्हाला पण. ओपी दादा आजारी आहे त्यामुळे. संदीप दादा जय हरी ताई, जय हरी, जय श्री कृष्ण. संदीप दादा कुठून बोलता? सचिन दादा बोला की सचिन दादा झालं का जेवण? भगवती दीदी के बहन आपकी मुस्कुराहट बहुत अच्छी है, खुदा करे यही मुस्कुराहट हमेशा रहे. हिंदी जास्त येत नाही पण ठीक आहे, प्रयत्न करते मी बोलण्याचा. धन्यवाद भगवती दीदी. शंकर दादा ब्लॉक केलं जाईल, ब्लॉक मेसेज असं काही करू नका. सुरेखा ताई हाय. परमेश्वर दादा काम काय करता तुम्ही? मी हाऊस वाईफ आहे आणि आपलं चॅनल आहे Shwetajeet M S ten. Bhagwati दीदी ओके बहन, अभी आपकी वीडियो पर कमेंट करती हूँ मैं. ओके धन्यवाद. ओके कर लो, कमेंट कर लो, मैं ज़रूर आपके चैनल पर आऊँगी दीदी, और आपको भी सपोर्ट रहेगा हमारा हमेशा. राजू दीदी ताई मी पण शेतकरी आहे, कामात राम काम करीत राहा. हो राजू दादा आमचे शेतकरी आहेत, त्यांची भरपूर शेती आहे, पण थोडं ते प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांचं म्हणजे पायाला थोडं लागलेलं आहे, तरी पण ते करतात कष्ट, शेतकऱ्यांनी केलंच पाहिजे, तर कष्ट ते भरपूर करतात. त्यांचा पण चॅनल आहे, तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा त्यांना पण, त्यांचा पण चॅनल आहे, नक्की जावा त्यांच्या चॅनलला भेट द्या.
बाबासाहेब कांबले दादा हाय, नमस्कार. प्रदीप दादा ना, नाव काय सांगितलं मगाशी? हां बरोबर. पुण्यामध्ये काल खूप पाऊस झाला. हो का? आमच्या इकडे पण झाला, भरपूर पाऊस झाला दुपारी. भरपूर म्हणजे भरपूर नाही, पण झाला बऱ्यापैकी पाऊस दुपारी. मी लाईव्ह घेतली होती, पाऊस आला होता तेव्हा. संदीप दादा लाईक केला आहे, धन्यवाद संदीप दादा. लाईक करा सर्वांनी. संदीप दादा झालं का जेवण? राजू दादा पाऊस रात्री भरपूर झाला. हो का? डोंगराळ भाग पण आहे ना तुमच्याकडे, त्यामुळे भरपूर पाऊस झाला असेल. तरी सुरक्षित राहा राजू दादा. राजेंद्र दादा हाय ताई, हाय राजेंद्र दादा, झालं का जेवण? प्रकाश दादा हाय. प्रशांत दादा राधे राधे ताई, राधे राधे दादा, प्रशांत दादा. आणि आज भरपूर जण चॅनल आपला नवीन आले, तर खरंच मनापासून सर्वांचे स्वागत आहे आणि नक्की सपोर्ट करा. जाता जाता का होईना सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आवडला तर. प्राजक्ता प्राजक्ताताई नमस्कार, तुमचं चॅनल आहे का? ज्यांचे चॅनल आहे त्यांनी नक्की जाता जाता कमेंट करा आणि माझं सबस्क्राईब केल्याचं मेसेज येईलच तुम्हाला. गोपाल दादा हाय. प्रतीक दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा आमच्याकडे पाऊस कमी झाला. आमच्याकडे पण बऱ्यापैकी दुपारी झाला, एवढा पण नाही पण झाला तेवढाच आपला अर्धा एक तासभर झाला. शिवाजी दादा हाय. आम्ही बारामती. हो का? बारामतीचे आमच्या अजय दादा पण आहेत तिकडलेच, तर त्यांच्याकडे तुमच्याकडे जत्रा आहे का? त्यांच्याकडे जत्रा चालू झाले, तर सर्व आमचे जे यूट्यूब आमची फॅमिली आहे ते सर्वजण गेलेत तिकडं. रुपेश दादा नमस्कार. रुपालताई हाय. विजय दादा स्कूलमध्ये आहेत का? नाही नाही, स्कूलमध्ये नाही, रूम आहे आणि रूममध्ये रुद्रासाठी हे तक्ते लावलेत, त्यामुळे असं वाटत असेल की स्कूलमध्ये आहे का. स्कूल वगैरे नाही, आपल्या घरातलीच रूम आहे. आणि व्हिडिओ माझ्या अस असायच्या पहिले जास्तीत जास्त इथल्या असायच्या, तर विचारायचे मला, नाही स्कूल वगैरे नाही. राजेंद्र दादा हाय ताई, नमस्कार राजेंद्र दादा, झालं का जेवण? रोहिणी ताई हाय, नमस्कार. प्रतीक दादा, गणेश दादा हाय. मनोहर मासाल का? नाही नाही टीचर नाही मी. विजय दादा ब्लॉक करा हो त्याला, कोण आहे तो? तर हा ब्लॉक केलं जातंच, न सांगता ब्लॉक केले जातात जे वाईट आहेत माणसं, काय उपयोग आहे त्यांचं. प्रतीक दादा जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मुकंदर दादा हॅलो, कुठून बोलता नक्की सांगा. आपल्या चॅनलला भरपूर जण नवीन नवीन येत असतात, तर कुठून बोलता नक्की सांगा आणि नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आणि ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांनी नक्की कमेंट करा. बाबासाहेब कांबळे दादा, माझं नाव खंडू आहे. खंडू, ओके ओके. हो, जुन्या काळात अशी नावं असायची. माझा पण मामा वगैरे आहे, त्यांची पण नावं अशीच आहेत. तर जुन्या काळातली नावं अशीच असतात दादा.
छान.
छान आहे नाव, जुनं ते सोनं. परमेश्वर दादा, चॅनलवर काय ब्रँडिंग करता का? म्हणजे मला समजलं नाही काय हो. गोपाल दादा हाय.
मार्केटिंग कुठल्या एका ब्रँडची मार्केटिंग करता का विचार?
हां, ब्रँडिंग
नाही.
नाही मला दादा समजलं, परत एकदा सांगा. ब्रँड म्हणजे माहिती आहे, पण ब्रँडिंग म्हणजे माहीत नाही मला. गोपाल दादा हाय, सचिन दादा हाय, राजू दादा हसून खेळून काय रहा रहास के रहा सुंदर लाईव्ह, छान लाईव्ह. हो, सर्वांनी हसून हसून खेळून राहा. आपल्या लाईव्हला आता बोर होतं, कारण का बाहेर जाऊ शकते मी, पण वातावरण पण ढगाळ आहे. आणि आंबे दाखवत येतच तुम्हाला, कंटाळा कंटाळा येईल म्हणून. शिवा शिवाजी दादा हाय. मुकंदर दादा, आम्ही सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता शिवाजी दादा? हाय ताई, नमस्कार शिवाजी दादा. प्रशांत दादा, हो मी पण. ओके प्रशांत दादा. प्रथमेश दादा हाय, नमस्कार. मनोहर दादा, मी सबस्क्राईब केले, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल दादा. प्रशांत दादा, मला माहीत नाही कोण आहेत तुम्ही. आपलं चॅनल आहे Shwetajeet M S ten. तर प्रशांत दादा नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर. मी काय स्टार वगैरे नाही, आता आपलं चॅनल मोनिटाईज झालं आहे खरं.
ग्रो व्हायचा.
तर चाललं आहे आपला प्रयत्न, आता वर्ष होईल पुढल्या महिन्यात, पण मी अगोदर लक्ष दिला नव्हता. त्याच्यानंतर आता तीन महिने मी कंटिन्यू लक्ष वगैरे दिलं आपल्या चॅनलला, तर आपलं चॅनल मॉनिटाईज पण झालेलं आहे. तर तुमचा सपोर्ट पाहिजे, एवढीच ओळख आहे माझी. संदीप दादा हो, प्रवीण दादा हाय. मुकंदर दादा बोला की मुकंदर दादा कहाँ से हो आप? आशिष दादा, मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. मातृदिनाच्या सर्व ज्या लेडीज आहेत त्यांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राजू दादा, ताई तुमचे शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम राहतात. तर हो, एक व्हिडिओ मी अशीच ट्राय केली होती मेकअपची, तर जमलं आहे का नाही मला माहीत नाही, आल्यात कमेंट पण नक्की बघा बरं का.
मुकेश दादा, मुंबई से हो आप? मुंबई से हो या मैं मैं सांगली इस्लामपुर. आप कहाँ से हो? मुंबई से. मुंबई में प्रॉपर कहाँ? यल्लप्पा दादा, स्टायलर हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. असता तुम्ही लाईव्ह लाईव्हला तर धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला. झालं का जेवण? योगेश दादा हाय. आकाश दादा, good afternoon. Good good afternoon सर्वांनाच. परमेश्वर दादा, मातृदिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा ताई. धन्यवाद परमेश्वर दादा. काय महामद अली, मोहम्मद अली, हाय भैया, कहाँ से हो आप? मुकंदर भैया, मैं महाराष्ट्र से हूँ. ओके ओके, महाराष्ट्रामधून कुठून बोलता? चेतन दादा हाय ताई, नमस्कार. नमस्कार चेतन दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. नवीन आहात, जे कोणी नवीन आहेत, जुने आहेत, सर्वांचं स्वागत आहे. प्रवीण दादा, जेवण झालं का? तर हो झालंय जेवण, तुमचं झालं का? परमेश्वर दादा, सांगा ना तुम्ही तुम्ही ऑनलाईन प्रोडक्टचं ब्रँडिंग प्रमोशन करता का? तर नाही दादा, परमेश्वर दादा, अजून आपल्याला असं काय नाही. आता हे आंबे आमच्या घरचेच आहेत, तर मग बरं इस्लामपूरमधून कोण असेल तर मग मार्केटला काय घेऊन जाणारच विकायला, कारण का जर इथे कोणी गिराईक वगैरे नाही आलं तर. पण जर कोणी इस्लामपूरचे असतील आणि त्यांना पाहिजे असतील, म्हणून मी लाईव्हला बोलत असते की म्हणून कोणाला पाहिजे असतील तर नक्की या. आमच्या घरचे आंबे आहेत ते. बार बाज बाकी अजून आपल्याला कोणी काही असं हे दिलंय नाही आपल्याला प्रोडक्ट वगैरे ऑनलाईन येते असं अजून कोणीच काही नाही. अजून आपण घरातच आहोत, अजून बाहेर नाही कोणी काय आपल्याला काम वगैरे दिलं नाही ॲडव्हर्टाईज वगैरे. तर देतील तेव्हा बघू, तेव्हा काय करायचं जमल तसं. सध्या तर आपलीच ॲडव्हर्टाईज करायची घरातली. यल्लप्पा दादा हाय, नमस्कार. सुजित दादा, जेवण झालं का? हो तुमचं. प्रशांत दादा, तुम्ही कुठून आहात? सांगली इस्लामपूर. चेतन दादा, वातावरण ढगाळ आहे, ढगाळ, कारण का पा आता त्याचे दिवस चालू झालेत ना पावसाचे. उन्हाळा आहे पण आता त्याचे दिवस आहेत. परमेश्वर दादा, कोणत्या प्रोडक्टचं प्रमोशन करता का? नाही, अजून मी नाही केलंय. कोणी आपल्याला काय अजून दिलंय नाही हो, त्यामुळे नाही काय अजून आपण व्हायरल नाही ना झालो. राजू दादा, काय काळजी घ्या तब्येतीची. हो हो. महेश दादा, जय शिवराय ताई. जय शिवराय महेश दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही आला होतात अगोदर पण. लोस काय खांदरे, खांदरे नाव काय आहे? नमस्कार दादा.
जेवा जेवा, आमचं झालं जेवण दादा. अशना कोली हाय. ज्यांचे मला असे नाव वगैरे समजत नाही त्यांचं पूर्ण मी नाव घेणार आहे, कारण का कसं आता अभिनव दादा, अभिनव दादा, अभिनव भैया हॅलो नमस्कार असं बोलता येतं, पण काही नाव समजलं नाही तर पूर्ण पूर्ण नाव घेईन मी. उगाच कसं मिस्टेक व्हायला नको. दत्ता दत्ता दादा नमस्कार. गोपाल दादा नमस्कार, ताई नमस्कार. चला आता आम्ही जाणार आहोत बॅक आहे ते मेसेज वाचणार आहे. तर घ्या सर्वांनी काळजी आणि धन्यवाद परत एकदा सर्व जे लाईव्हला आलेत आणि सपोर्ट करतात. भरपूर जण आहेत लाईव्हला येऊन सपोर्ट करतात, मेसेज करत नाही पण ठीक आहे, निदान लाईव्हची संख्या तरी वाढवून जातात. धन्यवाद त्यांचं पण आणि जे मेसेज करतात त्यांचं पण. बाबासाहेब दादा hi. Mister crazy वायटी हॅलो नमस्कार दादा, नमस्कार दादा. परीक्षित दादा हाय, स्वागत आहे परत एकदा लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. दत्ता दादा नमस्कार. त्रिलोक सिंग हॅलो मॅम नमस्कार. त्रिलोक भैया एकच मेसेज मी वाचणार नाही. आशा दीदी हाय. जेवा जेवा, आमचं झालं जेवण. आकाश दादा मी गेल्या चार वर्ष सांगलीमध्ये होतो, खानापूरमध्ये होतो. खानापूरला होता का? आम्ही सांगली इस्लामपूर. परमेश्वर दादा तुम्हाला मुलगा आहे का आणि कोणत्या वर्गात आहे? पण कमाल आहे तुम्ही, लवकरच तुम्हाला प्रोडक्टचं प्रमोशन भेटेल. धन्यवाद परमेश्वर दादा, तुमच्या कृपेने बोलतात ना तोंडात साखर पडो. लवकरच आपण पण व्हायरल झाल्यानंतर बघूया. आता व्हायरल तर अजून आपण नाही, पण ठीक आहे, चॅनल मॉनिटाईज तर झाला आहे समर्थ कृपेने आणि प्रोडक्ट वगैरे आले तर जमलं तर करायचं, उगाच नाही, जमलं तर नक्की करायचं आपण एखाद्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज वगैरे. बघूया समर्थ कृपा. आणि माझा मुलगा आता छोट्या गटात होता, आता मोठ्या गटात गेला आहे. साडे आता पाच वर्ष त्याला नोव्हेंबरमध्ये पाच वर्ष पूर्ण होतील. रुद्र नाव आहे त्याचं आणि आहे असतो तो व्हिडिओमध्ये. राजू दादा शंभर टक्के बाय. ओके निक भैया हम अच्छे हैं, आप कैसे हो निक भैया? शिवराज दादा हाय. हाय निक भैया, आप कैसे हो? हम अच्छे हैं. कुशाल दादा हाय. शिवाजी पाटील, शिवाजी दादा, शिवराज, ओके ओके, शिवराज नाव आहे का तुमचं? The jungle book हाय. चला घ्या सर्वांनी काळजी, मेसेज पण थांबलेत. शिवराज दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. गोपाल दादा ताई जेवण झालं? हो झालं तुमचं. तर घ्या सर्वांनी काळजी, सर्वांशी बोलून मस्त वाटलं. आपली परत एकदा लाईव्ह येईल आणि माझी लाईव्ह घरात पण असते, किचनमध्ये पण असते, प्लस आमच्या गो आमचा गोठा आहे, शर्यतीची बैल वगैरे आहेत, परत बाहेरचं वातावरण रान वगैरे भरपूर असते, त्यामुळे इकडे तिकडे लाईव्ह आपली फिरतच असते. आजची लाईव्ह घरातच आहे कारण का तब्येत चार दिवस झाले तब्येत पण थोडी डाऊन आहे, त्यामुळे जास्त पण बाहेरचं वातावरण आता सूट नाही होत. त्यामुळे घ्या तुम्ही पण सर्वांनी काळजी, कारण का वातावरण आता बदलत राहणार आहे. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि नक्की जाता जाता व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. जी आत्ता मी व्हिडिओ सोडले ती मला एवढी जमली नाही, पण बऱ्यापैकी मी एडिटिंग केलं आहे, तर नक्की बघा ती पण व्हिडिओ मेकअपची.
लाईक डन करा.
तर घ्या सर्वांनी बा काळजी आणि लाईक डन करा की जाता जाता. काय नाही, फक्त चॅनलला टच करा, लाईकचं ऑप्शन येते, लगेच लाईक करा. लाईक करायला विसरू नका. शिवराज दादा, स्वा स्वामींचा आशीर्वाद नेहमी असो आपल्यावर. हो, आम्ही स्वामी भक्त आहोत आणि सर्वांवर राहू द्या स्वामींचा आशीर्वाद, कारण का खरंच मला अनुभव भरपूर आहेत स्वामींबद्दल. त्यामुळे मी मी खरंच अभिमान, मला अभिमान आहे की मी स्वामी भक्त आहे म्हणून.
कोण? हा.
ज्योतिताई हाय ताई, नमस्कार ज्योतिताई, लाईव्हला आल्याबद्दल.
हा हो.
परमेश्वर दादा काळजी घ्या ताई. शेतकरी आहेत ते, शेतकरी आहेत, आमची शेती आहे त्यामुळे शेती करतात. ज्योतिताई झालं का जेवण? हो तुमचं. कुसुमताई मुझे भी सपोर्ट कीजिए. ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत त्यांनी नक्की मला जाता जाता राहू द्या सबस्क्राईब करायचं, कमेंट तरी करून जावा. आणि जे कोणी लाईव्हला आलेत त्यांनी मेसेज करत जावा, नुसतं बघत नका राहू, कारण का ब बघणारे भरपूर आहेत, तर मेसेज पण करा जरा, कारण का फॅमिली आहात माझी यूट्यूब फॅमिली. एवढे वेळात वेळ काढून तुम्ही येता माझ्या लाईव्हवर आणि मेसेज पण करत नाही. चला तर घ्या सर्वांनी काळजी. ताईंनी लाईक डन केले, ज्योतिताईंनी धन्यवाद. कुसुम दीदी आपको मैं ज़रूर सपोर्ट करूंगी, आप सिर्फ मेरे वीडियो पे एक कमेंट करो, मैं आपके चैनल पर आती हूँ और आपके वीडियो को कमेंट भी करूँगी. सपोर्ट तो रहेगा हमेशा. चला तर बाय, घ्या काळजी सर्वांनी. हिंदी येत नाही, येतं थोडी थोडी येतं. चला बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.